नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. हिवाळा सुरू झालाय तर आज आपण हिवाळा विशेष ओल्या हळदीचं चटपटीत मस्त आरोग्यदायी असं आपण हळदीचं लोणचं करायचं आहे. तर त्यासाठी इथं मी सुरुवातीला 250 ग्रॅम ओली हळद घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम इथं मी अद्रक घेतलेला आहे. ओली हळद व अद्रक मी आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून कपड्यावरती सुकायला ठेवलं होतं. नेहमी लोणचं करत असताना आदल्या दिवशी स्वच्छ धुवून पुसून आपण सुकायला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही. हळद ही गुणकारी तर आहेच, पण रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी येते. आंबे हळदीच्या नियमित सेवनाने भूक चांगली वाढते. त्याचबरोबर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना पचनाकरता आंबे हळदीचा विशेष उपयोग होतो. कडू, आंबट, तुरट अशी चव ही हळदीची असते. इथं आपण आता आंबे हळदीची पूर्ण साल काढून झालेली आहे. मी अद्रकचे सुद्धा साल काढून घेते आहे. इथं मी जाडसर अशी खिसणी घेतलेली आहे. आता आपण ही हळद खिसून घ्यायची आहे. ही हळद खिसण्यासाठी आपण अशी जाडसर खिसणी वापरली म्हणजे याला टेक्स्चर हे छान येतं. एकदम मस्त अशी ही हळद खिसल्या जाते आहे. आता याच पद्धतीने आपण आलं सुद्धा खिसून घेणार आहोत. एकदम रसरशीत असे आंबे हळद आहे, त्यामुळे आपलं लोणचं ही छान होणार आहे. आंबे हळदीचे गुण हे अद्रकासारखेच असतात, उष्ण असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये ही आवर्जून खावी. आता इथं आपलं दोन्हीही खिसून झालेलं आहे. आता मी हे साईडला ठेवते. आता आपण फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. मी इथं छोटा पॅन गरम करून घेतलाय आणि त्यामध्ये 4 पळी मी तेल घालणार आहे. तेल हे कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. यातून धूर निघाला म्हणजे तेल छान गरम झाले हे लक्षात घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकतं. आता यातून धूर निघायला लागलेला आहे. मी गॅस बंद करते आणि छोट्या एका भांड्यामध्ये हे तेल काढून घेते. तेल थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, खूप पण थंड किंवा खूप पण गरम घ्यायचं नाहीये. जरासं थंड झालं तेल की आपण याच्यामध्ये 2 टेबलस्पून मोहरीची डाळ घालायची आहे. आता ही सर्व आपण मिक्स करून घेऊया. याच टेबलस्पूनने मी 1 टेबलस्पून इथं मी लाल तिखट घेतलेलं आहे. काश्मीरी लाल तिखट घेतले म्हणजे याचा रंग हा खूप छान येतो. मोहरीची डाळ घेताना जो टेबलस्पून वापरला होता तोच टेबलस्पून मी इतर साहित्यासाठी सुद्धा घेतलेला आहे. आता यामध्ये 4 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. लोणचं करताना जर जास्त दिवसांसाठी करणार असाल तर त्याच्यामध्ये तेलाचं आणि मिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं हे खराब होत नाही. 1 टीस्पून यामध्ये मी हिंग घातलेला आहे आणि 3 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे.
गुळामुळे आपल्या लोणच्याची चव ही मस्त येते. याचा आंबट तुरटपणा हा गुळामुळे कमी होतो, त्यामुळे जरूर तुम्ही यामध्ये गूळ वापरा. आता इथं मी 4 ते 5 मिरी आणि 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत, याची पूड करून घेतली, ती घातली. आता हे सर्व पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि नंतर ना आपण याच्यामध्ये आंबे हळद आणि अद्रक घालायचे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 2 लिंबांचा इथं मी रस घेतलेला आहे, तो घालूया आणि हे सर्व मिक्स करायचं आहे आणि याला पाणी सुटण्यासाठी एक 10 मिनटं साईडला ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी याला छान असं पाणी सुटतं आणि नंतर ना आपण काचेच्या भरणीत भरून एक 8 दिवस ठेवायचे आहे. 8 दिवसांनी हे लोणचं छान असं मुरतं, मग तुम्ही हे खाऊ शकता. 6 ते 7 महिने हे लोणचं अगदी व्यवस्थित राहतं. यामध्ये कोणताही ओला चमचा घालायचा नाहीये, म्हणजे आपलं लोणचं हे जास्त दिवस छान राहतं. इथं आपलं आंबे हळदीचं लोणचं तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.